तर महाराष्ट्राच्या राजकारणातनं सध्याची सगळ्यात मोठी बातमी समोर येते. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी sharad pawar गटानं सपाटून मार खाल्ल्यानंतर ajit pawar sharad pawar एकत्र येण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत अशी चर्चा सध्या रंगतीये. आठ आणि नऊ जानेवारीला sharad pawar गटाची एक बैठक होणार आहे. यात दोन्ही गटाच्या एकत्रीकरणाचा निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे हे दोन्ही गट एकत्र येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. sharad pawar गटातीलच अनेक आमदारांचं असं म्हणणं आहे, सत्तेपासून दूर राहण्यापेक्षा आपण सत्तेत जाऊ, अजित पवारांसोबत जाऊ अशी गळ ते शरद पवारांना घालतायत अशी ही माहिती मिळतेय. तर या संदर्भात प्रश्न केला असता vijay wadettiwar यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
कुटुंबाने एकत्र यावं की नाही यावं, आता एकामेकाच्या विरुद्ध लढले, आता काही साकडे घालून एकत्र येण्याची त्यांची आई अजितदादांची जर मागणी करत असेल तर मला वाटतं की विठ्ठल बघेल, आपण सर्व विठ्ठलावर सोडून देऊ आपली प्रतिक्रिया देण्यापेक्षा.
छगन भुजबळ.
विठ्ठलाच्या मनात काय आहे ते विठ्ठल ठरवेल.
तर काय कोणाच्या मनात आहे हे विठ्ठल ठरवेल असं म्हणत इथे स्वतः vijay wadettiwar यांनी sharad pawar या संदर्भातला निर्णय घेतील असं सुतोवाच केलेलं आहे.